27 फेब्रुवारी मराठी भाषा गौरव दिन, मराठी राजभाषा दिन याविषयी माहिती पाहूया. मराठी राजभाषा दिन तसेच मराठी भाषा गौरव दिन 27 फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. प्रख्यात कवी कुसुमाग्रज उर्फ विष्णू वामन शिरवाडकर यांचा जन्मदिन 27 फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून महाराष्ट्रात दरवर्षी साजरा केला जातो. कुसुमाग्रज यांनी मराठी भाषेला सन्मान मिळवून देण्यासाठी आयुष्यभर खूप प्रयत्न केले. ते ज्ञानपीठ पुरस्कार विजेते लेखक, नाटककार म्हणून ओळखले जातात. कवी कुसुमाग्रज यांनी अनेक कथा, कादंबऱ्या, निबंध, लघुकथा, नाटक व कवितांचे सुंदर लेखन केले. कुसुमाग्रज यांनी आपल्या असामान्य प्रतिभा आणि विलक्षण लेखन कौशल्य व शब्दसामर्थ्याच्या जोरावर मराठी भाषेची निर्मिती केली. विशाखा हा त्यांचा कथासंग्रह आणि नटसम्राट हे नाटक त्यांची गाजलेली साहित्य आहेत. मराठी भाषेची साहित्य संपदा विपुल असून या भाषेला थोर परंपरा आहे. मराठी भाषा ही आपली मायबोली आहे. महाराष्ट्र राज्याची मातृभाषा मराठी आहे. आपल्या नवीन पुढील पिढीने मराठी भाषेचे संवर्धन करावे म्हणून 27 फेब्रुवारी हा विष्णू वामन शिरवाडकर यांचा जन्मदिन मराठी भाषा गौरव दिन म्हणून महाराष्ट्रात विविध उपक्रमाद्वारे व उत्साहाने साजरा केला जातो. मराठी राजभाषा दिन व मराठी भाषा गौरव दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करा.